मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेंचाच जलवा. विधान परिषदेचे सगळे उमेदवार उद्धव ठाकरे यांनी जिंकून आणले. मुंबईत उद्धव ठाकरे यांचीच हवा. मुंबई फक्त साहेबांची नाही, कुणाच्या बापाची, असं म्हणत मुंबईकरांनी दाखवून दिले की मुंबईत फक्त ठाकरेंचीच हवा चालणार. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. काल विधान परिषदेचा निकाल लागला. विधान परिषदेत ठाकरेंचे हे उमेदवार विक्रमी मतांनी जिंकले आणि भाजपाचं डिपॉझिटसुद्धा गेलं. भाजपाचे उमेदवार जे किरण शेलार यांच्यासमोर ठाकरेंचे निष्ठावंत शिवसैनिक अनिल परब हे होते, ते जवळजवळ 26 ते 27 हजार मतांनी जिंकले. त्यांना एकूण 44,000 मतं मिळाली आणि भाजपाचे शेलार यांना 20,000सुद्धा मतं मिळाली नाहीत. त्यामुळे मुंबईत ठाकरेंनी जी बांधणी केली होती व जे शिक्षकांसाठी काम केलं होतं, त्यावर MG Abhyankar हे सुद्धा निवडून आले. त्यामुळे मुंबईत दोनपैकी दोन्ही जागा ठाकरेंनी जिंकल्या आणि भाजपाला सर्वात मोठा धक्का बसला. भाजपाने यापुढे महानगरपालिका निवडणुकीसुद्धा समोर यावे, आम्ही आव्हान देतो, असंही ठाकरेंनी गर्जना केली. त्यामुळे महानगरपालिकेवर सुद्धा ठाकरेंचाच भगवा फडकणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मुंबई महानगरपालिकेवर कुणाचा झेंडा फडकेल, ठाकरे की भाजप? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.